पारखपदाची पंढरी. मी फक्त साकी मांडण्यासाठी उभा आहे, कारण पुढं अनेक ज्ञानवंत, गुणवंत, कीर्तिवंत अगदी आंबेगाव तालुक्यामधून सुद्धा मान्यवर शाहीर उपस्थित आहेत. त्यामध्ये आदरणीय रामचंद्र दादा वाघ, त्याचप्रमाणे शाहीर नरहरी महाराज शिंदे, या ठिकाणी अनेक नामोल्लेख करण्याजोगे मान्यवर आहेत. भीमाप्पा पायमुळे पुढे बसलेले आहेत, शिवाजी भाऊ वाणी बसलेले आहेत, अनेक मान्यवर आहेत. सर्वांची नावं घेण्यासारखी आहेत, परंतु नावं घेण्यामध्ये साहेब भाऊ मी वेळ घालवत नाही. फक्त 5 मिनिटं मला सगळ्यांनी सहन करा. साहेबांनी जे नाव घेतलं होतं तर त्या पद्धतीनं जशी पंढरीला नामदेव महाराजाची पायरी आहे, ती पायरी का आहे? कारण नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये सुद्धा कोण येऊन नाचलं? देव येऊन नाचले. एवढंच काय, ते मंदिर सुद्धा फिरवलं, फिरविले रावळ जगामध्ये ख्याती. आणि पंजाबमध्ये शीख लोकांच्या ग्रंथामध्ये सुद्धा अमृतसरला तिथं महाराजांचे अभंग समाविष्ट झाले. याचं कारण आहे भाव आणि भक्ती. पंढरीला जशी नामदेवरायाची पायरी, तशी ही पारखपदाची पंढरी गणेश भाऊ आणि ही गणपत बाबाची पायरी आहे. बाबांनी इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा विलू गेला गगनावरी. बाबांनी संपूर्ण भारतभर ही अभंगवाणी जिथून प्रगट झाली मूळ स्थान, महाराज नदी जशी उगम पावती, पुढे उगम पावती नदी डोंगरावर उगम पावती, परंतु तिचं उगम स्थान कधी प्रगट नाही, ते गुह्य आहे. कुठल्याही नदीचा उगम बघा सज्जनो, ते गोमुखातून बाहेर पडलेले. पहिल्यांदा प्रगट कुठे झालं? गाईच्या मुखातून. तसं साधू संतांची ही जी वाणी आहे, ही वेदवाणी आहे, ही देववाणी आहे आणि ही प्रगट झाली सावताळ बाबांच्या या, ही बाबांची तपश्चर्या भूमी आहे, तपोभूमी आहे. बाबांच्या प्रत्येक चरणामध्ये, ओवीमध्ये दत्त सावताळ बाबांचा जो उल्लेख आहे तो वर्णनातीत आहे. आणि म्हणून हे जे माहेर आहे हे सगळ्या पारखपदाचं माहेर आहे. बाळूभाऊ, हा जो कार्यक्रम आहे दत्त सावताळ बाबांचा उत्सव, हा महोत्सव आहे आणि संपूर्ण भाविक भक्त वडगाव सावताळ ग्रामस्थ, त्याचप्रमाणे सर्व पारखपद आजच्या सोहळ्यासाठी या ठिकाणी एकत्रित असतं. आणि म्हणून साहेब कुठलाही विश्लेषण न करता मला फक्त साखीसाठी परवानगी द्या. मुळाभूमीचं कथन, मुळाभूमीचं कथन आहे का संतांचे वचन.
स्वयंपाकासाठी पुढील पाऱ्यावाल्यांनी ताबडतोब तयार व्हायचंय. पहिला पारा संपलाय, दुसऱ्या पाऱ्यावाल्यांनी हजर आहे. हॅलो.
या ठिकाणी गुरुमाऊलींचं वर्णन कसं केलंय, ही साखी आहे कोल्हापूर जिल्ह्यामधले वस्ताद रामचंद्र कापशीकर. बाबांचं वर्णन आलेलं आहे, सावताळ बाबांचं वर्णन आलेलं आहे. मुळभूमीचे कथन, मुळभूमीचे कथन, ऐका संतांचे वचन. आहे दत्तात्रय प्रसन्न वडगाव सीना तीराला,
वडगाव सीना तीराला,
वडगाव सीना तीराला,
वडगाव सीना तीराला,
मुळ बीज, मुळ बीज आले जन्माला.
जन्माला
गुरु गणपती नाव, गुरु गणपती नाव, मोठा संताचा भाव, संताचा भाव. जे जे प्रगट झालं, भाव आणि भक्ती. आणि म्हणून रामचंद्र दादा, भाव आणि भक्तीची जोड कोणी लावली? जसं लग्नामध्ये ब्राह्मण लग्न लावून देतो नवरा नवरीचं, इथं परमार्थामध्ये या भाव आणि भक्तीची जोडी कोणी लावली आहे, हा खरा संशोधनाचा भाग आहे. म्हणून बाबांचा भाव आणि बाबांची भक्ती इथं प्रगट झालेली आहे. गुरु गणपती नाव, गुरु गणपती नाव, मोठा संताचा भाव, सत्यवचनी स्वभाव, समाधी सुखात रमला,
समाधी सुखात रमला,
समाधी सुखात रमला,
समाधी सुखात रमला,
आत्मज्ञानी, आत्मज्ञानी दावली कला. ज्ञानेश्वर माऊलींना चमत्कार दाखवावे लागले, रेड्याच्या मुखामधून वेद वदवावे लागले, पाठीवर मांडे भाजवावे लागले, निर्जीव भिंत चालावी लागली. तसं गणपत बाबांचे सुद्धा चमत्कार आपल्या सर्वांना ज्ञात आहे. बडोदा संस्थानला महाराज सयाजीराव गायकवाड, पहा बरं का, बाबांनी ही अभंगवाणी बडोद्याला गायली आणि बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड महाराजांची त्यांनी बाबांना गणपत आत्मज्ञानी ही उपाधी दिलेली आहे. बाबांची अभंगवाणी ऐकून पुढं बडोद्याला लाहोरला अधिवेशन झालं, त्या ठिकाणी सुद्धा बाबांनी पोवाडे गायले 1928. त्याच्यानंतर ते स्वतंत्र झाला 1947. बाबांनी सांगितलं 42ला लाल तोंड काळी म्हणजे इंग्रज. बाबांनी सांगितलं 5 दिवसाचा आठवडा.
शनिवार रविवार काम पण झालं. 90 वर्षांनी बाबांचा शब्द खरा झाला. बाबांनी सांगितलं डोंगरावर दिवा लागेल, सगळीकडे दिवा लागला. जे जे बोलले बाबा सावताळ बाबांच्या कृपाशीर्वादानं. मग अशी कीर्तनकार महाराजांनी वर्णन केलं पहा परशुराम वाङ्मयाचं, परंतु आत्मज्ञानी गणपत बाबांचं जे वाङ्मय आहे पारखपद, मी कोण, मी आलो कुठून, मला जायचं कुठं आणि मीच तो आहे, म्हणजे पारखपद. त्वंपद तत्पद आशिपद, माझा मीच झालो निरंजनी, धन्य सद्गुरूची करणी, माझी मज ओळख पटवूनी, जुन्या गावी गेले घेऊन. म्हणून देवाकडे जाण्याचा मार्ग म्हणजे पारखपद. त्वंपद तत्पद आशिपद आणि पारखपद. म्हणून बोलायला वेळ नाही. अत्यंत ज्ञानवंत गुणवंत बैठक पुढे बसलेली आहे. मी फक्त साखी मागून घेतलेली आहे. गुरु गणपती नाव, गुरु गणपती नाव, मोठा संताचा भाव, सत्यवचनी स्वभाव, समाधी सुखात रमला,
समाधी सुखात रमला.
आत्मज्ञानी आत्मज्ञानी दावली
नयनाजी जनी दिगदाजी जलधी हरदी हरदाजी चल हरी गली हरी गलिया.
असं दौनिय भाव, असं दौनिय भाव.
जय.
महाराज पंढरीला नामदेव महाराजांच्या शेजारी चोखोबांची समाधी आहे. ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय बोललासी वरली रंगा, नदी डोंगी परी जल नव्हे डोंगा, ऊस वाकडा तिकडा रस मात्र गोड, नदी वाकडी तिकडी आतलं पाणी मात्र निर्मळ. तीर डोंगी कमान डोंगी परी तीर नव्हे डोंगा, कमान वाकडी तिकडी धनुष्य, बाण मात्र रामबाण. आणि म्हणून चोखा महाराजांचा भाव तसा होता, म्हणून जागा मिळाली. त्यांची हाडं सुद्धा महाराज काय म्हणले, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, एवढं आत भिनलं होतं. मगाशी गुरुमाऊलींनी जे सांगितलं किंवा यानंतर येणारी जी शाहीर मंडळी, नाम आतमध्ये मुरलं पाहिजे. रामचंद्र दादा, आपण लोणचं मुरायला घालतो माता भगिनी डेऱ्यामध्ये, लोणचं मुरायला वेळ लागतो थोडा, पण मुरल्यानंतर मात्र त्याची चव, तसं नामाची चव मुरल्यानंतरची. म्हणून असं धावण्या भावाचं धावण्या भाव पडला कैकला भाव, गेला ठेवून ठेव, हरिभाऊ त्यात रंगला.
हरिभाऊ त्यात रंगला.
बाबांनी जे काही खजिना पाठीमागे ठेवला आणि गारगुंडीचे गवाजी दादा झावरे यांनी सुवर्णाक्षरामध्ये ते लिहिलेलं आहे. ती अभंगवाणी जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत पारखपदाची वाणी आहे. मगाशी कीर्तनकार बाबांनी एक उल्लेख केला, ती कविता परशुरामांची नव्हती, ती आपल्या गणपत बाबांची कविता आहे. साक्षात देव पंढरी दिगंबर मूर्ती, जडबुड तारिले हरीने पुरता तुर्ती. जेव्हा नव्हती चराचर तेव्हा पंढरी होती, वैकुंठी निवाडिले बहुत अविनाश ज्योती. 24 मूर्ती वेगळ्या साधूजन म्हणती, झाले किती युग न कळे कोणास गणती. पुंडलिकाने ठाई मांडली पसरली कीर्ती, तेथे पंच महापातकी दर्शना करती. आणि म्हणून ही पंढरी अशी आहे सावकार भाऊ, इथली माती सुद्धा कपाळाला लावली ना, हा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तुम्ही सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे सावताळ बाबांचा. दरबारामध्ये आज या ठिकाणी ही बैठक आहे, ही मांदियाळी आहे, ही भक्तांची मांदियाळी आहे. आणि हा सोहळा महाराष्ट्रामधला ऐतिहासिक सोहळा आहे. हा सावताळ बाबांचा सोहळा आहे, हा गणपत बाबांचा सोहळा आहे. देवाची आणि भक्ताची भेट हा सोहळा आहे. असं धावण्या भावाचं धावण्या भाव पडला कैकला भाव, गेला ठेवून या ठेव, हरिभाऊ त्यात रंगला,
हरिभाऊ त्यात रंगला.
हरिभाऊ त्यात रंगला.
हरिभाऊ त्यात रंगला.
84 84 फास
फास गोडला रे हा लय दादी गदी दिग दादी लय दी हर दी हर दादी चल हरी गरी हरी गरिया.
सहज खुंटले बोलणे, येणे नाही जाणे नाही भाऊ, म्हणजे पारखपद. बाबांनी सुंदर असं वर्णन केलेलं आहे. ओम सोहम येता जाताना कुंडलनीत जिरले. मगाशी मी लोणचं मुरलं म्हणलो होतो, इथं ते नाम जिरलं. पाणी जिरत ना, कुठं जिरत? जमिनीमध्ये जिरत. जिरण्याची क्षमता कोणाची आहे मंत्री साहेब? पाणी जमिनीत जिरत, ती जिरवण्याची क्षमता कोणाची आहे? मातीची. त्या तसं नाम सुद्धा जिरत मुरत. ओम सोम येता जाताना कुंडलनीत जिरले. म्हणून असं धावण्या भावाचं जाऊन या, भाव पडला कैद्याला, भाव गेला घेऊन या ठेव. हरिभाऊ त्या तरंगाला
हरी रंगला
84 84 फासा तोडा.
राया दिग दिग राजी राया दिर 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 दाजी चल हरी गरी हरी गरिया.
या ठिकाणी बाबांचे थोरले चिरंजीव आणि सत्शिष्य ब्रह्मनिष्ठ हरिदास महाराज. हरिभाऊ त्यात रंगाला, 84 फासा तोडला. गुरु आमचे हरिभाऊ, गुरु आमचे हरिभाऊ, प्रभू बापू रखिनाव, गुरु चरणी ठेवून भाव, रामचंद्र गातो सभेला.
रामचंद्र गातो सभेला,
रामचंद्र वस्ताद कापशीकर, ज्यांचं आणि गुरु माऊली गोधाराम दादांचं प्रेम आम्ही पाहिलेलं आहे. पारख पदाची धार कशी असते अमृताची. गुरु आमच्या हरिभाऊ, गुरु आमच्या हरिभाऊ, प्रभू बापू रखिनाव, गुरुचरणी ठेवून भाव, रामचंद्र गातो सभेला.
रामचंद्र गातो सभेला.
गुरुघरचा गुरुघरचा रस्ता दाव.
राया दिग दिग दाजी राया दिर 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 दाजी चल हरी गरी हरी गरिया.
आमचे गुरुवार, आमचे गुरुराय, ज्ञानाचा सगर ब्रह्मांड ज्ञानाचा विचार सांगतसे गुरुपुत्राला.
सांगताचे गुरुपुत्राला
पटवली पटवली खुनांत्राला.
गुणांतराला राया दिग दिग दाजी राया दिर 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 दाजी चल हरी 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 गरिया.
आणि म्हणून पारखपद हा असा झरा आहे या महाराज. पारखपद हा असा अमृताचा झरा आहे साहेब. झरा झरा म्हणजे काय? जेवढं पाणी काढून घेतात तेवढं पुन्हा काठोकाठ भरलेलं, असा अमृताचा झरा म्हणजे पारखपदा. पारखपदाला उपमा नाही महाराज. लोखंडाला स्पर्श होतो परिसाचा सोनं होतं. तुम्हा आम्हाला सर्वांना पारखपदाचा स्पर्श झालाय. आपलं भाग्य आहे की सर्व साधू संत मंडळी आपल्यासाठी काय देऊन गेले त्याचं वर्णन नाही. साधू संतांनी महाराज दाना पेरला, काय उगवले अभंगवाणीमध्ये? कंस उगवले. एकाचे अनंत व्हावे, त्यांनी एकाचे अनंत केले आणि आपल्यासारख्याला ही रास ठेवली.
न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा. एवढा लाभाला मात्र महत्वाचा आहे. आज या ठिकाणी पर्वणी आहे, सावताळ बाबांची पर्वणी आहे, गणपत बाबांची पर्वणी आहे. ही देवाची पर्वणी आहे, ही भक्ताची पर्वणी आहे. म्हणून तन मन धन अर्पण करता गुरुला, खाली काय उरले दक्षिणेला. आणि म्हणून सद्गुरूला काय अर्पण करायचं? तन मन आणि धन, आणि आणखी एक अर्पण करायचंय चौथं. या ठिकाणी अनेक ज्ञानवंत बैठक बसलेली आहे. आणि म्हणून साहेब शेवटचा अर्धा मिनिट फक्त काय अर्पण करायचंय आणि ती दक्षिणा दिल्यानंतर गुरु घरी जाता येतं. असे आमचे गुरु नाही ब्रह्मज्ञानाचा अवतार सांगतात गुरु पुत्राला
गुरुपुत्राला
पटवली पटवली खुनात्राला.
पुण्यात राया जय दादी गदिल दादी जय दिल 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 दादी चल हरी गरी हरी गरिया.
शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. भाव शुद्ध पाहिजे, भक्ती शुद्ध पाहिजे. आणि म्हणून बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. आपण जे बोलतो कथनी आणि करणी संतांची एक होती, म्हणून त्या वाणीला धार होती अमृताची. जे बोलले तेच झालं आणि जे झालं तीच वाणी प्रगट झाली. वेदा नाही नाही कळला अंत पार ज्याचा. हा असो, माझ्या वेळ संपलेला आहे. अविनाश पवित्र भूमी व भूमी, ही जी भूमी आहे सावताळ बाबांची, हिचं वर्णन केलं आहे गणपत बाबांनी अभंगामध्ये. ही भूमी कशी आहे? अविनाश पवित्र भूमी हो भूमी, भूमी हो भूमी, येथे विठ्ठल उभा स्वामी.
अविनाश पवित्र भूमी हो भूमी, भूमी हो भूमी, त्याचे विठ्ठल उभा स्वामी.
अनंत युग आले गेले हो आले, आले हो गेले, वर्णित बहु भागले.
योग आले आले हो गेले, आव गेले हो आले, वरणीचा बहु भागले.
हरी वसे भक्ता घरी व घरी, देव भावाचा भुकेला. महाराज देवानी सगळं केलं, भक्ताचं काय केलं नाही. हरी वसे भक्ता घरी व घरी, घरी व घरी, भावबळे करीचा करी.
हरिवसे भक्ता घरी हो घरी, घरी हो करी, भव बडे करी चाकरी.
गणपत आत्मज्ञानी म्हणे देवा हो देवा, देवा हो देवा, प्रेम भक्तावरती ठेवा.
गणपत आत्मज्ञानी म्हणे देवा हो हो देवा, अव देवा हो हो देवा, प्रेम भक्तावरती ठेवा.
एवढंच मागणं मागितलं. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदान मागितलं. आत्मज्ञानी गणपत बाबांनी प्रेम भक्तावरती ठेवा. सावताळ बाबा, तुमच्यावर ज्यांचा दृढ विश्वास आहे, शांती सेवंती फुलली प्रेम जाई जुई व्याली, परमार्थाचा मळा तुम्ही झुलवा आणि सर्वां प्रेम भक्तावरती ठेवा. गणपत आत्मज्ञानी म्हणे देव हो देवा, देवा हो देवा, प्रेम भक्तावरती ठेवा.
गणपत आत्मज्ञानी म्हणे देवा हो हो देवा, अव देवा हो हो देवा, प्रेम भक्तावरती ठेवा.
धन्यवाद. सर्व साथ दिलेल्या वाद्यवृंदांना, गुरुबंधूंना धन्यवाद. समोर बसलेल्या सर्व ज्ञानवंत गुणवंत बैठकीला साष्टांग धन्यवाद. श्री दत्त सावताळ महाराज, आत्मज्ञानी गणपत बाबा आणि गुरु माऊली गोधराम दत्त चौरे गुरुजी यांच्या आशीर्वादानं जे प्रगट करता आलं ते गोड करून घ्या. यानंतर व्यवहारे साहेब आपण जे पुढील नियोजन. धन्यवाद.